मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त माहूर पोलीस ठाण्याच्या वतीनं वसंतराव नाईक चौक ते बसस्थानक पर्यंत रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रन फॉर युनिटी कार्यक्रमात नव्यानं रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, शहरामधील मान्यवरांनी सहभाग नोंदवला. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास सह्याद्री टी पॉईंट माहूर इथून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव यांच्यासह कर्मचारी, नागरिक यांनी सहभाग नोंदवलाय. यावेळी पोलीस अंमलदार जाधव, राऊत, कोरडे, मुहुर्ले, कावडे, सोनसळे, खंदाडे, महिला अंमलदार शिल्पा राठोड, शिवानंदा जाधव, भुरके, सारिका राठोड, मनीषा चव्हाण, नीलम राठोड यांच्यासह पोलीस, नागरिक, व्यापारी यांनी सहभाग नोंदवलाय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.